आपली मुलं ना कुठेही जा, इंडियाच्या बाहेर कुठेही गेली तर बरोबर ओळखणार. गावाकडचे खेळ हे जे असले असतात ना, ते खेळायचं काही ते सोडत नाहीत. खेळून झाला शरूचं, त्याच्यानंतर घरी आलो. त्याला आवडतं म्हणून वॉटरमेलन आणलं होतं मार्केटमधून येताना, पण त्याला आल्या आल्या ते दिसलं, त्याच्यामुळे त्यानं तो हट्टच धरला. मग त्याला पण एक फोड दिली. त्याच्यानंतर मी माझ्या रेसिपीला लागले आणि मला आज बनवायचा होता तो म्हणजे चना कोळीवाडा. आणि त्याच्यासाठी मी खूप काय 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 त्याच्यामध्ये सामान घातलेलं होतं आणि छान फ्राय करायला घेतलं बरं का. तुम्हाला एक गंमत सांगायची आहे, पुढं ती तुम्ही ऐकणारच आहात. छान फ्राय करायला घेतलं, पण बाजूला दोन भाज्या फोडणीला टाकल्या होत्या. एक तिखटाची भाजी आमची होती, चना मसालाच होता, आणि शरूची थोडीशी फिक्की भाजी बनवली होती. आणि ह्या दोन भाज्यांना बघण्याच्या नादात माझा चना मस जो मी बनवला होता कोळीवाडा तो पूर्ण करपून गेला पहिला घाणा आणि पूर्ण खराब झाला. आणि मेन म्हणजे ही माझी पूर्ण फसलेली रेसिपी आहे, पण ही बनवताना मी एवढी एक्सायटेड होते ना, म्हटलं चला ही रेसिपी मला तुमच्याबरोबर शेअर करायचीच होती. तर चला, कशी वाटली माझी फसलेली रेसिपी कमेंट करून.